नमस्कार, Bhakt Niwas या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एका बहिणीची भावना व्यक्त करणारी, डोळ्यात अश्रू येणारी सुंदर ओवी. ओवी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहायला विसरू नका. धन्यवाद. पहिली ओवी गाते माझ्या दादाच्या गुणाला, मायेचा ओलावा लाभो त्याच्या चरणाला. मायेचा ओलावा लाभो त्याच्या चरणाला. लहानपणाच्या आठवणी आजही डोळ्यासमोर येतात. दादांचे ते शब्द मला नेहमी धीर देतात. दादांचे ते शब्द मला नेहमी धीर देतात. राजकारणाच्या रणात जरी रस्ते वेगळे झाले, बहिणीच्या काळजात तुझे स्थान नाही ढळले. बहिणीच्या काळजात तुझे स्थान नाही ढळले. कधी रागीट कधी प्रेमळ तुझा स्वभाव न्यारा, उन्हातल्या सावलीसारखा तुझा मायेचा वारा. उन्हातल्या सावलीसारखा तुझा मायेचा वारा. बारामतीची माती साक्ष देई तुझ्या कष्टाची, जनतेच्या सेवेसाठी ओढ तुझ्या मनाची. जनतेच्या सेवेसाठी ओढ तुझ्या मनाची. कितीही संकटे आली तरी डगमगला नाहीस, कुटुंबाचा कणा होऊनी नेहमी उभा राहिलास. कुटुंबाचा कणा होऊनी नेहमी उभा राहिलास.
दादा म्हणता ओठावरती एक वेगळीच येते गोडी. देवाने अखंड राखावी आपल्या बहीण भावाची जोडी. देवाने अखंड राखावी आपल्या बहीण भावाची जोडी. तुझ्या कपाळाचा टिळा विजयाचा असावा, महाराष्ट्राच्या मातीला तुझा सार्थ अभिमान वाटावा. महाराष्ट्राच्या मातीला तुझा सार्थ अभिमान वाटावा. राखीच्या त्या धाग्यात बांधलंय मी प्रेम आपलं, जगाच्या नजरेत राजकारण पण मनात नात जपलं. जगाच्या नजरेत राजकारण पण मनात नात जपलं. कधी थट्टा कधी मस्करी कधी सल्ले मोलाचे, तुझ्या विना दादा दिवस भासतात दुःखाचे. तुझ्या विना दादा दिवस भासतात दुःखाचे. ताईच्या ग गळ्यात भरलं दाटून आभाळ, दादा तुझा आशीर्वाद राहो माझ्या पाठीवर काळ. दादा तुझा आशीर्वाद राहो माझ्या पाठीवर काळ. खंबीर तुझा बाणा अन हळवं तुझं मन, तुझ्या प्रगतीचं गाणं गाते ते अवघं रान. तुझ्या प्रगतीचं गाणं गाते हे अवघं रान. संघर्षाच्या वाटेवर तू कधी ना हरला, प्रशासनाचा वाघ माझ्या साऱ्या मुलखात दरारला. प्रशासनाचा वाघ माझा साऱ्या मुलखात दरारला. सायबाच्या तालमीत आपण दोघेही घडलो, एकाच वृक्षाच्या फांद्या जरी संकटात लढलो, एकाच वृक्षाच्या फांद्या जरी संकटात लढलो. तुला अखंड आयुष्य लाभो हीच प्रार्थना ईश्वराला. तुझ्या यशाची गुढी नित्य नभो मंडळाला. तुझ्या यशाची गुढी नित्य नभो मंडळाला. मनाच्या गाभाऱ्यात तुझी मूर्ती आहे मोठी, शब्दात न मावणारी माया ही तुझ्यासाठी. शब्दात न मावणारी माया ही तुझ्यासाठी. कितीही मोठे झालो तरी तू माझा तोच दादा. जगासाठी नेता असशील पण माझ्यासाठी मायेचा फायदा. जगासाठी नेता असशील पण माझ्यासाठी मायेचा फायदा. तुझ्या डोळ्यातील स्वप्ने पूर्ण होवोत हीच आस. प्रत्येक संकटात असेल माझा तुला विश्वास. प्रत्येक संकटात असेल माझा तुला विश्वास. घट्ट धरला हात दादा सोडू नको कधी, तुझ्या विना ही बारामती सुने वाटे आधी. तुझ्या विना ही बारामती सुनी वाटे आधी. सुनेत्रा वहिनींचे डोळे अश्रूंनी ओले झाले, लेक सुनांच्या अंगणी दुःखाचे ढग आले. लेक सुनांच्या अंगणी दुःखाचे ढग आले. आईची ती माया अन काकांचा तो आशीर्वाद, पवार घराण्यावर आज कोसळला हा वज्रघात. पवार घराण्यावर आज कोसळला हा वज्रघात. पार्थ आणि जयची माया आठवते ती छाया, बापाची ही पुण्याई देई आम्हा आधार काया. बापाची ही पुण्याई देई आम्हा आधार काया. पहाटेचे ते काम, कडक शिस्त न भान. महाराष्ट्राचा हा वाघ होता राज्याचा अभिमान. महाराष्ट्राचा हा वाघ होता राज्याचा अभिमान. शब्द पाळणारा माणूस, कामाचा तो ध्यास. जनतेच्या सुख दुःखात ज्याचा होता श्वास. जनतेच्या सुख दुःखात ज्याचा होता श्वास. सत्तेचा न होता गर्व, कामाची होती ओढ. अजितदादांच्या वाणीत होती सत्याची गोड. अजितदादांच्या वाणीत होती सत्याची गोड. जात्याचा हा फेरा फिरे, मनी आठवणी दाटे. कर्त्या माणसाच्या जाण्याने काळजाला पडले चिरे. कर्त्या माणसाच्या जाण्याने काळजाला पडले चिरे. विमान ते आभाळातून कोसळले अस्मानी. रडते आहे बारामती, सुन्न झाली अवघी जननी. रडते आहे बारामती, सुन्न झाली अवघी जननी. जात्यावरची ओवी माझी दादा तुला अर्पण. हृदयात तूच राहशील जणू निर्मळ दर्पण. हृदयात तूच राहशील जणू निर्मळ दर्पण. परतून या दादा आता आस लावली सर्वांनी.
तुझ्या आठवणीची ज्योत जळते आहे नयनी. तुझ्या आठवणीची ज्योत जळते आहे नयनी. महाराष्ट्राचा लाडका दादा हरपला आधार. कुटुंबाच्या या भावना काळजात राहतील आरपार. कुटुंबाच्या या भावना काळजात राहतील आरपार. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ गेला, त्यांच्या आठवणीने कंठ दाटून आला. त्यांच्या आठवणीने कंठ दाटून आला. बारामतीच्या मातीत जन्मले हे रत्न, समाजसेवेचा ध्यास हाच त्यांचा असे प्रयत्न. समाजसेवेचा ध्यास हाच त्यांचा असे प्रयत्न. जात्याचा ग घेते खुंटा, ओवी गाते दादांची, धडाडीच्या नेतृत्वाची गाथा सांगते कार्याची. धडाडीच्या नेतृत्वाची गाथा सांगते कार्याची. साहेबांच्या सावलीत राजकारणाचे धडे, कर्तृत्वाने गाजविले महाराष्ट्राचे गडकिल्ले. कर्तृत्वाने गाजविले महाराष्ट्राचे गडकिल्ले. पहाटेचा तो सूर्य साक्ष देई कामाला, शिस्त आणि वेळेचा ध्यास जडला जीवाला. शिस्त आणि वेळेचा ध्यास जडला जीवाला. रस्ते असो वा धरणे, विकासाचा ध्यास, दादांच्या शब्दाला ग प्रशासनाचा विश्वास. दादांच्या शब्दाला ग प्रशासनाचा विश्वास.
शेतकऱ्यांच्या हितासाठी सदा राहिले तत्पर. सामान्यांच्या मदतीला उभे राहिले अहोरात्र. सामान्यांच्या मदतीला उभे राहिले अहोरात्र. शब्दांचे पक्के दादा, काळजाचे हे मोठे. विकासाच्या वाटेवर उमटविले पाऊल खूण ग मोठे. विकासाच्या वाटेवर उमटविले पाऊल खूण ग मोठे. विधानसभेचा वाघ तो कडाडला ग भारी. प्रशासनावर पकड ज्यांची वाघाची ती दरारी. प्रशासनावर पकड ज्यांची वाघाची ती दरारी. नियतीचा फेरा बघा कसा आडवा ग आला. नभातून पडता वीज महाराष्ट्रात हळहळला. नभातून पडता वीज महाराष्ट्र ग हळहळला. विमान अपघाताची वार्ता सुन्न झाली अवघी धरा. निरोप घेता दादांनी डोळ्यात सांडला ग पूर सारा. निरोप घेता दादांनी डोळ्यात सांडला ग पूर सारा. कर्तृत्वान हा नेता गेला स्वर्गाच्या ग दारी. रडते आज बारामती, रडते जनता ही सारी. रडते आज बारामती, रडते जनता ही सारी. अमर राहील तुमचे नाव जोवर चंद्र सूर्य नभी. भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आम्ही सगळ्या बहिणी. भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आम्ही सगळ्या बहिणी. करतो आम्ही सगळ्या बहिणी.